आपल्या स्वप्नातलं स्वतःचं घर असावं, आपला प्लॉट असावा असं प्रत्येकाला वाटतं. परंतु वाढत्या महागाईमुळे या गोष्टी फक्त स्वप्नातच राहतात असं अनेकांना वाटत असेल तर आता घाबरण्याची गरज नाही, कारण श्री समर्थ असोसिएशन्स सर्व्हिस अव्हेन्यू घेऊन येत आहे 10 वर्षाच्या प्रदीर्घ अनुभवासह पंढरपूर शहराचा वैभवी प्रकल्प कृष्णाई स्टार अव्हेन्यू. 1 BHK, 2 BHK luxurious bungalow ready पोझिशनमध्ये. उपलब्ध सुविधा: जवळ सिटी बस स्टॉप, भरपूर पाणी, प्रदूषण मुक्त निसर्गरम्य परिसर, CCTV निगराणीखाली परिसर, लोन सुविधा उपलब्ध, पार्किंग, शाळा, कॉलेज, हॉस्पिटल जवळच. त्याचप्रमाणे ओपन जिम व नाना नानी पार्कची सुविधा. सुलभ हप्त्यानेही आपण आपले घर खरेदी करू शकता. चला तर मग वाट कसली बघताय? पटकन कृष्णाई स्टार अव्हेन्यू मध्ये घर खरेदी करा व आपल्या स्वप्नांना सत्यात उतरवण्याची तयारी करा. आमचा पत्ता: कृष्णाई स्टार अव्हेन्यू, गट नंबर 82/2/2ब, पैवन इसबाई वांगीकर नगर शेजारी, पंढरपूर. मोबाईल नंबर 9822342823 आणि 9890800202.
बेंगलोर पोलिसांनी पोलीस प्रशासनाच्या आदेशाची केली पायमल्ली;सराफ दुकानदाराच्या प्रतिष्ठेला बाधा निर्माण करण्याचा प्रयत्न. पंढरपूर प्रतिनिधी. सराफ दुकानदाराला काही विशिष्ट कायदेशीर आणि व्यावसायिक हक्क आहेत. यामध्ये वस्तूंची विक्री, खरेदी आणि त्यासंबंधीचे व्यवहार यांचा समावेश होतो. तसेच त्यांना त्यांच्या व्यवसायाच्या संदर्भात काही संरक्षण आणि अधिकार देखील आहेत. असे असताना सणासुदीच्या दिवसात पंढरपुरातील मुख्य बाजारपेठेत असलेल्या सराफ व्यापाराच्या मूलभूत हक्काची पायमल्ली करून पोलिसांनी पदाचा आणि अधिकाराचा दुरुपयोग करत सराफ व्यवसायाच्या प्रतिष्ठेला बाधा निर्माण होईल असे कृत्य तपासासाठी आलेल्या बेंगलोर पोलिसांनी केले आहे. जीआरचे पालन न करता अटक, आरोपीला डायरेक्ट दुकानात घेऊन येऊन तपास केला. यामुळे सराफाच्या प्रतिष्ठेला बाधा निर्माण झाली आहे. या प्रकारामुळे सणासुदीच्या वेळी ग्राहकांची तारांबळ आणि वाहतुकीची कोंडी निर्माण झाली होती. तरी देखील सदर सराफ दुकानदाराने कायद्याचे पालन करत पोलिसांना सहकार्य केले. वास्तविक पाहता भर बाजारपेठेत असणाऱ्या सराफ दुकानाचे शटर खाली बंद करून पोलिसांनी तपास करणे गरजेचे असताना तसे न करता पोलिसांनी बंदूक शस्त्र हातात घेऊन दुकानदारावर जबाब टाकला आणि तपास सुरू केला. त्याचा व्हिडिओ ॲडव्होकेट वेद पाठक यांनी सोलापूर जिल्हा अधीक्षक यांना पाठवल्यानंतर पंढरपूर शहर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक कांबळे हे सदर ठिकाणी दाखल झाले. यानंतर तपास थंडावला. हा तपास सकाळी 10 वाजल्यापासून सायंकाळी 7 वाजेपर्यंत सुरू असल्याने रस्त्यावर येणारे जाणारे नागरिकांनी मोठ्या प्रमाणावर गर्दी केली. या घटनेबाबत सराफ दुकानदार संघटनेने संताप व्यक्त केला आहे.
नाव सांगा, दुकानाचं नाव सांगा सर.
माझं नाव स्वप्नेश ताठे आणि माझं पंढरपूरमध्ये श्री ज्वेलर्स दुकान आहे. आणि आज सकाळी माझ्या दुकानात पोलीस आले. माझ्या घराशेजारी ही राहणारा सुनील याचे ते पाहुणे लागत होते, चोर होता तो. त्याने ह्याच्या मदतीने हे म्हणले की आम्हाला पैसे पाहिजेत, आमचा चांदी विकायची आहे. मग त्यांनी मी 4 किलो 700 ग्राम चांदी घेतली असताना पोलिसांनी सकाळी 11 वाजता माझ्या दुकानात आले आणि मला खूप त्रास दिला. त्यांनी मला सांगितलं की FIR तुमची 10 किलो 400 ग्रामची आहे, तेवढी तुम्ही मला द्यावीच लागेल, जर नाही दिली तर तुम्हाला केस अरेंट वॉरंट करून आम्ही काय करायचं ते करू. त्यामुळे टॉर्चर केलं. सकाळपासून एवढा त्रास झाला अक्षरशः की स्वतःला नकोस झालं, एवढा त्रास झाला. आणि ज्यानं मला चांदी विकली त्यानं सुद्धा सांगितलं की बाबा मी यांना एवढी चांदी विकली, तरी त्यांनी पोलिसांनी ऐकलं नाही.
पंढरपूर पोलिसांनी त्रास दिला का कुठले पोलीस?
ते कर्नाटक पोलिसांनी त्रास दिला, पंढरपूर पोलिसांनी नाही दिला. आणि जी चांदी विकली ज्या माणसाने, म्हणजे आमच्या घराशेजारी राहतो, त्यांनी सुद्धा रिकव्हरी दिली की बाबा मी याला 4 किलोच चांदी विकलेली आहे.
त्यांच्या व्यापारामध्ये किती किलो चांदी गेली होता?
FIR मध्ये 10 किलो 400 ग्राम लिहिलेली आहे, पण जी चांदी मी घेतलेली आहे ती 4 किलो घेतलेली आहे, पण पोलिसांनी ती मान्य केलेली नाही.
काय पोलिसांकडनं दबाव टाकण्यात आला का?
आता जप्त करताना 4 किलो तेवढीच दिली का त्याच्या 10 किलो?
नाही नाही, आता माझ्यावर जबरदस्ती करून पोलिसांनी माझ्याकडून 10 किलो चांदी घेतली. FIR मध्ये जेवढी आहे तेवढीच चांदी घेतली. याच्यावर पोलीस निरीक्षणाने जरा लक्ष द्यावं, कायदा काहीतरी करावा हे विनंती आहे.
नाही नाही, म्हणजे तुम्ही चोरीची चांदी घेतली असं?
नाही नाही, चोरीची चांदी आहे हे मला माहित नव्हतं. ज्यावेळेस माझ्या दुकानात पोलीस आले त्यावेळेस मला कळलं की ही चांदी चोरीची आहे. हा माझा मित्र आहे, तो घरा शेजारी राहतो. ही मला म्हणला माझी चांदी विकायची आहे, हे मला पैशाची गरज आहे. यांची ती पाहुणी होती, चोर जो होता ती ह्यांची पाहुणी होती. मला माहित नव्हतं की ही चांदी चोरीची आहे.
चोर कुठला आहे?
ज्या चोर यांचा पाहुणाच आहे, एखतपूर, एखतपूर
कुठला आहे?
नाव काय नाव त्याचं?
सांगोला, शनी वाघमारे
शनी वाघमारे,
सांगितलं.
नाही, तुम्ही विकत घेताना विचारपूस केली नाही का?
कोहिनूर फाळके
एवढी 10 किलो तुम्ही एकदम घ्या.
मी विकत घेताना विचारपूस केली.
आणि रामा फाळके.
आता हा कसं माझ्या शेजारी राहणारा, रोज म्हणजे एकमेकाला बघणारा माणूस, घरा शेजारी, तसं मी याला कसं म्हणू शकतो बाबा ही चांदी तू चोरून आणली का कुठून आणली?
एकमेकाला बघणार म्हणजे एकमेकाला.
तरी हा सुद्धा बोलायला मान्य आहे की बाबा ही चांदी चोरीची नाही, मला पैशाची गरज आहे, एवढं करून दे.
मला तशी बोलले ना तिघ जण.
हे सुद्धा पोलिसांसमोर कबूल झालाय.
तिघं पण एकच कुठले?
हा हा.
तिघही कधी घेतली होती तुम्ही चांदी?
ज्यावेळेस माझ्या दुकानात पोलीस आले तेव्हा मला कळलं की ही चांदी चोरीची आहे.
चांदी कधी घेतली होती तुम्ही? तुम्ही कधी घेतली होती?
चांदी 3 महिने झाले घेऊन, पण सकाळपासून एवढा त्रास झाला मला, पोलिसांनी त्यांना त्रास भरपूर दिला. त्यांना मी कबुली दिली होती की बाबा मी फक्त 4 किलोच घेतली आहे, तरी पण त्यांनी मला फोर्स केला की FIR मध्ये जेवढे आहे तेवढे तुम्हाला द्यावीच लागेल.